गृहखात्यावरून भाजप आणि शिंदे गटात वाद, सूत्रांकडून महत्त्वाची माहिती. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन पाच दिवस पूर्ण झाले आहेत. निकालानंतरचा आज सहावा दिवस आहे, पण तरी देखील महाराष्ट्रात नव्या सरकारची स्थापना झालेली नाही आणि विशेष म्हणजे जुन्या विधानसभेचा कार्यकाळ संपल्यानंतर सत्ता स्थापनेसाठी अद्याप जास्त हालचाली होताना दिसत नाहीत. आणि या निवडणुकीत जनतेनं महायुतीच्या बाजूने स्पष्ट कौल दिलेला आहे. महायुतीला या निवडणुकीत तब्बल दोनशे तीस जागांवर यश मिळालेलं आहे आणि असं असताना महाराष्ट्र सत्ता स्थापनेचा पेच अजून सुटलेला नाही. महायुतीत जागावाटप आणि मुख्यमंत्रीपदाचा पेच निर्माण झाला होता आणि त्यापैकी शिवसेनेचे मुख्य नेते eknathshinde यांनी मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडला. eknathshinde यांनी काल माध्यमांसमोर येत आपण मुख्यमंत्रीपदावरून दावा सोडत असल्याचं स्पष्ट केलं. आपला भाजपच्या मुख्यमंत्र्याला पाठिंबा असेल असं त्यांनी काल जाहीर केलं. यानंतर आता खातेवाटपाचा पेच कायम आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार eknathshinde गृह खात्यासाठी आग्रही आहेत आणि त्यामुळे पेच निर्माण झाल्याची चर्चा आहे. भाजप आणि शिंदे गटात गृह खात्यावरून वाद सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. भाजप नेते devendrafadnavis यांच्याकडे असणारं गृह खातं हे शिवसेना शिंदे गटाला हवं असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. पण भाजप गृह खातं सोडायला तयार नाही अशी देखील सूत्रांची माहिती आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबतच्या आज रात्रीच्या बैठकीत गृह खात्याबाबत चर्चा होणार असल्याची माहिती आहे. आजच्या बैठकीत मंत्रिमंडळाबाबत चर्चा होणार आहे. ajitpawar यांच्याकडे अर्थ खातं असणार आहे, तर शिंदेना गृह खातं हवं आहे, पण हे खातं सध्या भाजपाकडे आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.